गजाननाच्या
आज आपण दर्शन करणार आहोत शेगाव येथील गजानन महाराजांचे.
माघारा गण गण गणात होते सामर्थ्याने गजानना.
दौंड ते शेगाव असा सुमारे सव्वा चारशे किलोमीटरचा प्रवास अकरा तासात पूर्ण करून आम्ही पोहोचलो शेगाव येथे. शेगाव रेल्वे स्टेशनपासून अगदी दोन किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या वारकरी भक्तनिवासामध्ये आम्ही राहिलो. भक्तनिवासामध्ये चहा पाणी व नाश्ता अगदी अल्प दरात उपलब्ध आहेत. वारकरी भक्तनिवासामध्ये सुमारे सत्तर रुपयात एक जण चोवीस तासांसाठी राहू शकतो. येथे येणाऱ्या भक्तांसाठी व सेवेकरांसाठी मोठे हॉल उपलब्ध आहेत. या भक्तनिवासांचे ऑनलाईन बुकिंग मात्र कुठेही होत नाही.
गण गण गणात होते
तसेच गजानन महाराज संस्थानाचे आनंद विहार नावाचे आणखी एक भक्तनिवास आहे. येथे सुमारे एका वेळी अडीच हजार ते तीन हजार लोक राहू शकतात. भक्तनिवासापासून मंदिराकडे जाण्यासाठी देवस्थानाच्या अशा फ्री बस सेवा उपलब्ध आहेत, ज्या मोफत आपल्याला मंदिरापर्यंत नेऊन पोहोचवतात. शेगावचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे असे भव्य वाहनतळ अगदी मोफत उपलब्ध आहे. वाहनतळापासून पुढे चालत आल्यानंतर भक्तांच्या खरेदीसाठी मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे. तसेच या ठिकाणी शेगावची फेमस कचोरीही मिळते. थोडे पुढे चालत आल्यानंतर दृष्टिक्षेपात पडतो तो हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वारातून सेक्युरिटी चेक झाल्यानंतर मंदिर परिसरात आपला प्रवेश होतो. मुख्य मंदिराचे दर्शन करून बाहेर येण्याचा मार्ग म्हणजे हे समोरचे द्वार.
सामर्थ्या
मंदिर परिसरातच नागदेवतेचे हे छान असे मंदिर आहे.
संकट जाई
मंदिरात दर्शनाला जाण्यापूर्वी तुमच्याकडे जर बॅग्स वगैरे असतील तर अगदी विनाशुल्क तुम्ही येथे ठेवू शकता.
होते.
मंदिर परिसरात पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय केलेली आढळते. मंदिरात प्रवेश करण्यासाठी मुख्य दर्शन रांग इथूनच सुरुवात होते.
सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा
दर्शन रांगेत उभा असतानाच मुख्य मंदिराचा बाहेरील भाग आपल्याला दिसू लागतो.
गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात
पुढे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्रींचे दर्शन आपल्याला घडते.
गण गण गणात बोते.
शेगाव येथील गजानन महाराजांचे हे मंदिर व संस्थान तिच्या विनम्रतेसाठी व स्वच्छतेसाठी जगप्रसिद्ध आहे. या परिसरात गजानन महाराजांचे समाधी मंदिर हे मध्यभागी असून उत्तर व पश्चिम दिशेत दोन भव्य प्रवेशद्वारे आहेत. गजानन महाराजांचे समाधी मंदिर हे अत्यंत आकर्षक अशा संगमरवरी बांधणीतून घडवलेले आहे. कोणतीही व्ही आय पी ट्रीटमेंट नसणारे असे हे मंदिर आहे. शेगावमध्ये श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन अगदी उत्साहात साजरा केला जातो. माघ वद्य सप्तमी शके अठराशे म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर या दिवशी श्री गजानन महाराजांचे प्रथम दर्शन शेगाववासियांना झाले. गजानन महाराज संस्थेतर्फे येणाऱ्या प्रत्येक भक्तांना महाप्रसादाची मोफत सोय उपलब्ध करून दिलेली आहे. एकादशी दिवशी साबुदाण्याची खिचडी, भगर, केळी इत्यादीची सोय केली जाते.
सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा गण गण गणात बोते.
एरवी हजारो भाविक एकाच वेळी महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतात अशी व्यवस्था या सेवा संस्थानाने येथे करून ठेवलेली आहे. आता आपण येऊन पोहोचलो आहोत संत गजानन महाराजांच्या प्रकट स्थळी. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तरमध्ये याच वटवृक्षाच्या आसपास शेगावातील दोन सज्जन व्यक्ती बंकटलाल व दामोदर दास यांना दिसले. तेव्हापासून या स्थळाला प्रकट स्थळ असेही म्हणतात. पुढे आपण आलो आहोत बंकट सदन येथे, म्हणजेच बंकटलाल यांच्या घरी. शेगावात आल्यानंतर येथेच गजानन महाराज काही वर्ष राहिले. अशा या पवित्र शेगावच्या भूमीला तुम्हीही नक्की भेट द्या. धन्यवाद.
गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणा.